केले आहेत. स्वतःच्या पायावर उभं राहण्याची जिद्द आणि अथक परिश्रम या दोन्हींचा मेळ घालून रायगड जिल्ह्यातल्या मनाली गुजरे या महिलेनं अगरबत्ती व्यवसायाला सुरुवात केली. अल्पावधीतच या छोट्याशा रोपाचं आता हळूहळू वटवृक्षात रूपांतर होत आहे. पाहूया गुजरे यांची यशोगाथा.
रायगड जिल्ह्यातल्या पनवेल तालुक्यातल्या श्री साई समर्थ महिला बचत गटातल्या मनाली गुजरे यांनी आपल्या अगरबत्तीच्या व्यवसायाला दोन हजार बावीस साली सुरुवात केली. त्यांना कोणता तरी व्यवसाय सुरू करायचा होता, पण कोणता करावा याबद्दल त्या व्यवसायाच्या शोधात असतानाच एके दिवशी मनाली गुजरे या त्यांच्या पतीसोबत पतीच्या मित्राकडे गेल्या, जे अगरबत्तीचा व्यवसाय करायचे. त्यांच्याकडून त्यांनी काही अगरबत्त्या विकत घेतल्या आणि मनाली यांनी त्यांच्याकडून या अगरबत्ती व्यवसायाची माहिती घेतली आणि मग त्यांनी असं मनाशी पक्कं ठरवलं की आपण अगरबत्ती बनवण्याचा व्यवसाय करायचा. याप्रमाणे त्यांनी आपल्याकडे असलेल्या थोड्या जमापुंजीमधून अगरबत्ती बनवण्यासाठी लागणाऱ्या वस्तू जसे की अगरबत्तीच्या बिनसुगंधी काड्या, सुगंधी द्रव्य, पॅकेजिंगसाठी लागणारे सामान, पिशव्या, इतर तेल स्वरूप द्रव्य, लेबल अशा गोष्टी खरेदी केल्या.
मला हे दो दोन वर्ष झाले मी अगरबत्तीचा व्यवसाय सुरू केलेला आहे. त्याच्यामुळं मला ही इन्कम पण चांगली मिळालेली आहे. त्यात मी इतका व्यवसाय करते की म्हणजे मी घरपोचसुद्धा अगरबत्ती करते. त्यामध्ये मला मिस्टरांची साथसुद्धा चांगली मिळालेली आहे.
सुरुवातीला अगरबत्तीचे काही प्रकार जसे की चंदन, मोगरा, गुलाब, गुगल सुरू केले. सुरुवातीला त्यांनी घरोघरी जाऊन अगरबत्ती विकायला सुरुवात केली, पण हळूहळू जसजशी मागणी वाढायला लागली, चांगला नफा व्हायला लागला, तेव्हा त्यांनी स्वतःहून पुढाकार घेत आपल्या श्री साई समर्थ महिला बचत गटातल्या महिला मैत्रिणींच्या सहकार्यानं वेगवेगळ्या ठिकाणी विक्री स्टॉल लावून त्यांनी तयार केलेल्या अगरबत्त्या विकल्या. या व्यवसायाला श्री साई समर्थ महिला बचत गटातल्या दहा महिला सदस्य आणि कुटुंबातल्या सदस्यांचीही त्यांना मोलाची साथ मिळाली.
तर आम्ही तिला मदतीला पण जायचो. घरी तिच्या अगरबत्ती ती बनवायची, तर घरी पण तिला अगरबत्ती बनवण्यासाठी मदत करायला यायचो. आणि अशा प्रकारे आम्ही तिला मदत करून हा व्यवसाय तिचा आता पुढे चाललेला आहे आणि चांगल्या प्रकारे तिला प्रॉफिट पण होतं या व्यवसायामध्ये.
आणि तिला काय सपोर्टिंग वगैरे असं करायला लागलं तर आम्ही सगळ्याजणी करतो.
गणपती, दसरा, दिवाळी, कुठलंही धार्मिक कार्य असो, अशा वेळी मनाली गुजरे यांनी बनवलेल्या अगरबत्तींना मोठी मागणी असते. त्यामुळे अगरबत्ती पॅकेजिंग लवकरात लवकर करण्यासाठी आणि व्यवसाय वृद्धीसाठी त्यांनी महाराष्ट्र बँकेकडून पन्नास हजार रुपयांचं कर्ज काढून अगरबत्ती बनवण्यासाठी लागणारी पॅकेजिंग मशीन विकत घेतली. त्याच बँकेच्या पैशातून त्यांनी नवनवीन महागडी सुगंधी द्रव्य, तेल, पॅकेजिंगसाठी लागणारं साहित्य इत्यादी खरेदी केलं.
आता त्या त्यांनी तयार केलेल्या तयार अगरबत्तींचा बाजारात दहा ग्रॅमपासून ते एक किलोपर्यंतचे पॅकेजिंग करून त्यांची विक्री घाऊक आणि किरकोळ दुकानदारांना करतात. त्यांची आर्थिक उलाढाल सुमारे अडीच लाखांपर्यंत होत असल्याचं मनाली गुजरे यांनी सांगितलं. मनाली गुजरे या सध्या आपल्या राहत्या घरातच अगरबत्ती बनवण्याचं, पॅकेजिंग करणं, लेबल लावून त्या घरपोच दुकानदारांपर्यंत पोहोचवण्याचं काम करतायत. त्यांना लवकरात लवकर मोठ्या प्रमाणावर हा व्यवसाय विस्तारित करायचा आहे. दुर्दम्य इच्छाशक्ती आणि मेहनत करायची तयारी असेल तर आपलं स्वप्न पूर्ण करण्यापासून आपल्याला कोणीच रोखू शकत नाही, हेच मनाली गुजरे यांच्या उदाहरणावरून दिसून येते. दूरदर्शन बातम्यांसाठी शंकर होमकर, रायगड.
आता राज्यात.